Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
हे सरकार संविधान बदलणार असल्याचे विरोधक म्हणत आहे. काल सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमावेळी मी म्हणालो होतो की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान कोणताच माईचा लाल बदलू शकणार नाही. त्यामुळे विरोधकांकडून हे निव्वळ लोकांची दिशाभूल करण्याचे काम चालू असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत या इमारतीचा लोकार्पण सोहळा पार पडला. याप्रसंगी पवार बोलत होते. यावेळी भावी लोकसभेच्या आमदार सम-, समजल्या जाणाऱ्या त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष संभाजी नाना होळकर, बारामती सहकारी बँकेचे अध्यक्ष सचिन सातव, माजी उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे, शहराध्यक्ष जय पाटील, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब जाधव, नवनाथ बल्लाळ, ज्येष्ठ नगरसेवक किरण गुजर, अभिजित चव्हाण, नगरसेविका मयुरी शिंदे, अनिता जगताप, माजी नगरसेविका शोभाताई मांढरे, प्रियंका मांढरे, सुनील शिंदे, साधू बल्लाळ, राजू मांढरे आदी उपस्थित होते. या सोहळ्यादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका, आगामी निवडणुकांमध्ये घड्याळ चिन्ह लक्षात ठेवा असे आवाहन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचे यावेळी कौतुक केले. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून स्थानिक नगरसेवक बिरजू मांढरे यांनी समाजभूषण भाऊसाहेब मांढरे यांच्या आठवणी जागवल्या. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत आहे त्याच जागेवर उभारताना आलेल्या विविध अडचणी सोडवण्यासाठी तसेच एक सामान्य कुटुंबातील माझ्यासारख्या तरुणाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नगरसेवक उपनगराध्यक्ष पदावर काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांनी पवार यांचे आभार व्यक्त केले. निलेश जाधव, बारामती.
काढलेली आणि त्याच्यातनं हे घर नऊ लाखापर्यंत गेलं. मला आठवत आहे पूर्वी इंदिरा गांधींच्या काळामध्ये एखादी झोपडी बांधायला पाचशे रुपये फक्त अनुदान होतं, पाचशे रुपये. आता आम्ही वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला तुम्हालाही अमराईकरांना सगळ्यांना सांगायचंय की आता मध्ये मी पीडीसीसी बँकेचं पण सगळं नूतनीकरण करून घेतलं, तिथली घरं वगैरे व्यवस्थित करून घेतली. स्टेडियमचं पण आपलं आता काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आता रोकडे पैसे आले तर बहुतेक स्टेडियमला पण दिले असतील, तर ते मला सगळं वरचं सिलिंग वगैरे, सिलिंग नाही हा, तर त्या पद्धतीनं आपल्याला ते करायचंय. तिथं समोर वसंतराव पवार नाट्यगृह ते आपण अतिशय चांगलं करतोय, तिथेही गाळे चांगले बांधतोय. आपली मुलं ज्या शाळेत जातात तिथं पण मी प्लॅन करायला रोकड्यांना सांगितलेलं आहे, तिथेही आपण चांगल्या पद्धतीनं सुविधा त्या ठिकाणी देतोय. तशा पद्धतीनं साळवे नगरमध्ये देखील आपण पावणे चारशे घराचा तीनशे पंच्याहत्तर पावणे चारशे घराचा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. पण काही प्रमाणात अरे थांब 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 जरा थांब. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहती सारखंच आपल्याला तिथं करायचंय, परंतु ती मधली जी गॅप आहे जी आता भरून काढायची त्याच्याबद्दलची अडचण आहे. मी आपल्या सर्व माझ्या अमराईकरांना सांगतो, बाबांनो, तिथं सोलापूरला त्या बिडी कामगारांनी त्यांचे पैसे भरले म्हणून तो प्रोजेक्ट किरण गुजर लवकर झाला. त्यामध्ये सगळं फुकट कसं मिळणार? काही प्रमाणामध्ये त्याची आपण मदत केली पाहिजे. आता मी रोकड्यांना माझ्या बाकीच्या सहकाऱ्यांना सांगितलं की पलीकडे आता एस टी स्टँडच्या समोरचं हे सगळं आपण चांगल्या प्रकारे शॉपिंग खाली काढूया आणि ते गाळे विकून त्याच्यातलं काही पैसे उभे करता येतात का काय तो प्रयत्न आपण करू. परंतु हे फार किचकट काम असतं, जिकिरीचं काम असतं, पण माझ्या लोकांना चांगला फायदा करून दिला पाहिजे. तुम्ही स्वच्छता ठेवा. लहान मुलं घरात असली तर भिंतीवर काय रेगोट्या ओढत बसू नका, त्याच्यामध्ये कुठेही पचपच थुंकू नका, नाहीतर मग काही हो खरं नाही. मी कधीतरी येऊन बघणार आहे कसं चाललंय, नीट राहतायत का, व्यवस्थित झाडं जगलीत का, स्वच्छता ठेवतायत का. उगीच कुठं तरी वरच्या पाचव्या मजल्यावरून कचरा खाली टाकायचा, तसलं काही करू नका. कधी सनक आली की वरनं पच करून थुंकायचं, तसलं काही करू नका. नाही, मी माझ्या आया बहिणींनो, मी तुमच्या फायदा करता सांगतो. आज मी हे स्वच्छतेला महत्व देतो. देशाचे पंतप्रधान स्वच्छतेला महत्व देतात. आपली बारामती चांगली राहिली पाहिजे, बारामतीमध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे. माझ्या मुला मुलींना रोजगार मिळावा म्हणून परवा आपण महारोजगार मेळावा केला, नमो महारोजगार मेळावा, त्याच्यात हजारो मुला मुलींना काम मिळालं. हे कशा करता करतोय मी? काही नुसतं पुढारपण तुमचं करत नाही. रोज बारामतीत आल्यावर सकाळी सहा वाजल्यापासून जी कामाला सुरुवात करतोय ते रात्री उशिरापर्यंत, कारण शेवटी माझ्या लोकांना समाधान मिळालं पाहिजे, माझ्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, माझ्या लोकांनाही वाटलं पाहिजे की आमचा लोकप्रतिनिधी आमच्याकरता झटतोय. उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील मी घड्याळाचं चिन्ह घेऊन तुम्हाला उमेदवार देणार आहे. त्या उमेदवाराच्याही पाठीशी असेच आशीर्वाद तुम्ही उभे करा. केंद्राच्या योजना हे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.